केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचे दर्शन घडवणारे चित्रपटसृष्टीतील गुणी आणि दमदार अभिनेते म्हणजे अभिनय सम्राट अशोक सराफ. आपल्या सगळ्यांचे लाडके अशोक मामा यांना राज्य सरकारने दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आणि संपूर्ण मनोरंजन सृष्टीतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होण्यास सुरुवात झाली. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. अशोक मामांना मामा म्हणण्यास कुणी सुरुवात केली याचा एक किस्सा आहे, तो कोणता ऐका. सत्तरच्या दशकात कोल्हापुरात एका चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि तिथला कॅमेरामॅन होता प्रकाश शिंदे. सेटवर तो त्याच्या मुलीसोबत यायचा. एके दिवशी त्याने त्याच्या मुलीला अशोक सराफ यांची ओळख करून दिली, हा अशोक मामा. त्यानंतर त्या सेटवर त्यांना अशोक मामा याच नावाने हाक मारण्यास सुरुवात झाली आणि काही काळाने संपूर्ण मनोरंजन सृष्टीत त्यांना अशोक मामा याच नावाने संबोधू लागली. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील सुपरस्टार असणारे हे व्यक्तिमत्व पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. त्यांच्या विनोदी शैलीने त्यांनी आणि अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मिळून मराठी चित्रपटसृष्टीला पडत्या काळात एक संजीवनी दिली. ऐंशीचे पूर्ण दशक आणि नव्वदच्या दशकातील काही वर्ष पडद्यावर फक्त या दोघांचंच राज्य होतं. चित्रपट हिट करायचा फॉर्म्युला म्हणजे त्यात लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ ही जोडी असणं हे एक समीकरणच झालं होतं. अशोक सराफ यांचे चित्रपट पाहत गेली अनेक दशके अनेक कलाकार घडले, समृद्ध झाले. लहानपणापासून या अभिनेत्याचे चित्रपट टीव्हीवर, थिएटरमध्ये पाहताना हा नट एक जादूगार आहे असंच वाटतं. विनोदी भूमिकेत त्यांना पाहताना दिलखुलास आपण हसत राहतो. गंभीर भूमिका पाहून आपण हळहळतो. त्यांनी साकारलेला खलनायक पाहून तितकाच तिरस्कार देखील वाटतो. जादूगार जसा त्याच्या पोतडीतून एक एक वस्तू काढत समोरच्याला खिळवून ठेवतो, अगदी तसंच चित्रपटामधील या अभिनेत्याची विविध रूप भूमिका प्रेक्षकांना भुरळ पाडतात. सहज सुंदर अभिनय, विनोदी प्रवृत्ती, चेहऱ्यावरील कमालीचे हावभाव, हा अचूक टायमिंग या सगळ्या गोष्टी असणारे सर्व गुण संपन्न जादूगार अभिनेते म्हणजेच अशोक सराफ. मूळचे बेळगावचे असणाऱ्या अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दक्षिण मुंबईतील चिखलवाडीत झाला. अशोक सराफ यांचं शिक्षण मुंबईतील डीजीटी महाविद्यालयात झालं. त्यांचे वडील आयात निर्यातीच्या व्यवसायात होते. त्यांचीही त्यांच्या मुलाकडून सामान्य पालकांची जशी अपेक्षा असते तशी चांगली शिकून नोकरी करावी अशी अपेक्षा होती. पण या अतरंगी मुलाच्या मनात अभिनयात शिरण्याचा बेत शिजत होता. तरी वडिलांच्या हट्टापुढे त्यांचं काही चाललं नाही. मग काय, अशोक सराफ यांनी मनाविरुद्ध बँकेतील नोकरी पत्करली. नुसती स्वीकारलीच नाही तर नेटाने काही दहा वर्ष स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ते नोकरी करत राहिले. मुलाने चांगली नोकरी धरल्याचा त्यांच्या वडिलांना आनंद होता. पण अशोक सराफ यांच्या मनात मात्र अभिनयाशिवाय दुसरा कोणता विचार हा या येतच नव्हता. याचमुळे नोकरीत असताना देखील त्यांनी नाटकात कामं करून स्वतःचं स्वप्न जिवंत ठेवलं.
अभिनयात आपलं स्थान बळकट करत असताना त्यांनी दहा वर्ष प्रामाणिकपणे नोकरी देखील केली. अधेमध्ये आपली आवड निवड जपत राहावी म्हणून नाटकात ते छोटे छोटे रोल करत होते. हा पण एक योगायोग म्हणावा लागेल की विनोदी भूमिकांमध्येच त्यांना ध्रुवपद मिळालं. त्यांच्या अभिनयाची सुरुवातही एका विदूषकाच्या भूमिकेपासून झाली. प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांनी लिहिलेल्या ययाती या नाटकात त्यांनी विदूषकाची भूमिका केली. कदाचित हाच नियतीचा एक सिग्नल होता की जो माणूस पुढे लोकांना हसवून लोटपोट करणार होता. त्यांचा प्रवास विदूषकाची भूमिका करून सुरू होणार होता. त्यांच्या भूमिका बघून, त्यांच्यातील प्रतिभा ओळखून गजानन जहागीरदार यांसारख्या मराठी सिनेमातील मोठ्या दिग्दर्शकाने त्यांना एक रोल दिला. रोल तसा लहान होता, पैसेही खूप नव्हते, पण यातून काहीतरी खास साध्य झालं. ते म्हणजे मोठ्या पडद्यावर अशोक सराफ यांची उपस्थिती प्रेक्षकांना जाणवली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आलेल्या या चित्रपटाचं नाव दोन्ही घरचा पाहुणा असं होतं. चित्रपट प्रवासाला त्यांची सुरुवात झाली, परंतु चित्रपटातील यश बघायला चार वर्ष गेली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली दादा कोंडकेंच्या पांडू हवालदार चित्रपटाद्वारे त्यांनी प्रथम यश काय असतं ते अनुभवलं आणि ते असं की परत कधी त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. अशोक सराफ यांच्या कॉमेडीला मराठी सिनेमा विश्वात एक खास जागा मिळाली. त्यांनी विनोदीपटांची एक नवीन परिभाषाच निर्माण केली. अशी ही बनवा बनवी, गंमत जम्मत, धूमधडाका, एकापेक्षा एक अशा अनेक चित्रपटातून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. अशोक सराफ यांची जोडी मराठी अभिनेत्री रंजना हिच्यासोबत प्रेक्षकांना खूप आवडली. त्या दोघांची जोडी अगदी शाहरुख काजोल किंवा अमिताभ रेखा यांच्या जोड्यांसारखीच मराठीतही गाजली. त्या दोघांच्या चित्रपटांना प्रचंड फॅन फॉलोईंग मिळत होतं. विनोदी अभिनेता म्हणून अशोक सराफ यांची ओळख जरी निर्माण झाली होती तरी त्यांना एक रोमॅन्टिक हिरो म्हणून देखील ओळख ही निर्माण झाली. अशोक सराफ यांचं एक अतिशय गाजलेलं रोमॅन्टिक गाणं म्हणजे अश्विनी येना. विशेष म्हणजे हे गाणं किशोरदा यांनी अशोक सराफ यांच्यासाठी खास गायलं होतं. अभिनेत्री निवेदिता जोशी यांच्याशी काही वर्षांनी अशोक सराफ यांनी लग्नगाठ बांधली. अशोक सराफ आणि निवेदिता यांच्यात जवळपास अठरा वर्षांचं अंतर आहे. दोघांनी गोव्यातील मंगेशी देवस्थानात लग्न केलं. अशोक सराफ यांची गणपती आणि शंकरावर विशेष आस्था. मंगेशी हे त्यांचं कुलदैवत, त्यामुळेच मंगेशी देवळात लग्न करण्याचा निर्णय अशोक सराफ आणि निवेदिता यांनी घेतला होता. अशोक सराफ यांच्या बहुरंगी अभिनयाला सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांसारख्या कसलेल्या दिग्दर्शकांची साथ मिळाली. नवरी मिळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जम्मत, आयत्या घरात घरोबा पासून अलीकडचे शुभमंगल सावधान, आई नंबर वन, एक शेर दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर, वेड अशा असंख्य चित्रपटांनी मराठी रसिकांना अशोक सराफ यांनी त्यांच्या अभिनयाने खिळवून ठेवलं. मराठीसह अशोक सराफ यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपली अढळ अशी जागा निर्माण केली. करण अर्जुन मधील मुन्शी असो किंवा येस बॉस मधील शाहरुखचा मित्र, सिंगम मधील हेड कॉन्स्टेबल असू नका किंवा जोरू का गुलाम मधला गोविंदाचा मामा, सेंटिमेंटल या मराठी चित्रपटातही त्यांनी पुन्हा खाकी वर्दी घातली. प्रवास, मी शिवाजी पार्क मधील त्यांच्या भूमिका देखील विशेष गाजल्या. अशोक सराफ यांची प्रतिभा लहान पडद्यावर पण छाप पाडून गेली. हम पाच या मालिकेतील आनंद माथुर कोण विसरू शकेल? किंवा सहारा टीव्हीवर डोंट वरी हो जाएगा या मालिकेची अशोक मामांची पत्नी निवेदिता सराफ यांनी निर्मिती केली होती. अमेरिकेतील सियाटल येथे झालेल्या बृहन महाराष्ट्र कॉन्व्हेन्शन येथे विजय केंकरे दिग्दर्शित हे राम कार्डिओग्राम या नाटकाद्वारे त्यांनी परदेशी रंगमंचावरही दमदार पाऊल ठेवलं होतं. अशोक सराफ त्यांच्याबद्दलचा एक किस्सा सांगते. अशोक सराफ दोनदा मोठ्या अपघातातून थोडक्यात बचावले होते. पहिला अपघात हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाला. त्यावेळी त्यांच्या मानेला मोठा झटका बसला होता. त्यासाठी त्यांना सहा महिने विश्रांती घ्यावी लागली. त्यातून ते बरे झाले आणि त्यांनी मामला पोरीचा या चित्रपटातून कमबॅक केलं. दुसरा अपघात हा दोन हजार बारा मध्ये झाला. त्यावेळी देखील एका मोठ्या अपघातातून ते अगदी थोडक्यात बचावले होते. मुंबई पुणे महामार्गावर तळेगावच्या बोगद्यात क्रॉस करताना त्यांच्या गाडीचा पाठीमागील टायर फुटला. केवळ नशीब बलत्तर म्हणून ते वाचले. एका मोठ्या अपघातातून पुन्हा एकदा त्यांची सुटका झाली होती. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते अगदी खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचे दर्शन आपल्या नाट्यसृष्टीतून आणि चित्रपटसृष्टीतून केलेल्या विविध भूमिकांद्वारे घडवले. चित्रपटासोबत अशोक सराफ यांनी रंगभूमी देखील गाजवली. मराठी नाट्यसृष्टीच्या इतिहासातील एक अजरामर नाटक म्हणजे हमीदाबाईची कोठी. या नाटकाचा एक किस्सा त्यांनी मी बहुरूपी या त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलाय. या नाटकात अशोक सराफ यांच्यासोबत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर देखील होते. या नाटकाचे अनेक प्रयोग विविध गावात होत होते. तिथे थिएटर म्हणावं असं खरं तर काहीच नव्हतं. एक मोकळी जागा होती, तिथे प्रेक्षकांसाठी खुर्च्या टाकण्यात आल्या होत्या आणि समोरच्या जागेत प्रयोग करायचा होता. प्रयोग सुरू झाला, पहिल्या पाच मिनिटात पडदा पडला. यानंतर प्रेक्षकांचं असं म्हणणं होतं की संपूर्ण प्रयोग हा कलाकारांनी उभा राहून करावा, पण विजयाबाईंना हे काही मान्य नव्हतं. एकीकडे नाटकातील मंडळींची याबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे प्रेक्षकांनी बाहेर गोंधळ घालायला सुरुवात केली. अशोक सराफ यांचं नाव लोकांना माहीत असल्यामुळे त्यांच्या नावाने शिमगा सुरू झाला. नाना पाटेकर यांच्या लक्षात आलं की काही लोक आता अशोक सराफ यांना टार्गेट करतात. मग काय, नानांनी अशोक मामांचा हात धरला आणि त्यांना मागच्या वाटेने बाहेर काढलं. या सगळ्या घटनेचा उल्लेख करत मामा या पुस्तकात म्हणतात की तिथून निघाल्यावर अक्षरशः मारामारी झाली, खुर्च्या तोडल्या, त्यांचा फ्लायर केला होता तो देखील चिंध्या चिंध्या केला गेला. दुसरीकडे नाना आणि अशोक मामा ज्या वाटेने बाहेर पडले होते तिथे एक चिटपाखरू देखील नव्हतं.
तिथे त्यांना एक हातरिक्षा येताना दिसली. नानांनी ती थांबवली, पण त्या वयस्कर चालकाला नाना आणि अशोक मामांचं वजन काही पेलवलं नाही. मग काय, नानांनी त्याच वयस्कर माणसाला खाली उतरवलं, मामांच्या बाजूला बसवलं आणि स्वतः ती रिक्षा ओढली. गेस्ट हाऊसला अशोक मामांना सुखरूप पोहोचवलं. अशोक मामांनी सांगितलेल्या या किस्स्यावरून त्यांच्या आणि नानांच्या मैत्रीचा खरं तर प्रत्यय येतो. हमीदाबाईची कोठी या नाटकाने खरं तर इतिहास घडवला. याशिवाय मामांनी मनोमिलन, डार्लिंग डार्लिंग, व्हॅक्युम क्लीनर अशा अनेक नाटकात कामं केली. टन टनाटन, डोंट वरी हो जाएगा, हम पांच या मालिकांमध्ये विविधांगी भूमिका केल्या. तर चौकट राजा, गोंधळात गोंधळ, शेजारी शेजारी पक्के शेजारी, अफलातून, अगदी अलीकडचा वेड अशा अनेक मराठी चित्रपटांत देखील उत्तमोत्तम भूमिका साकारल्या. याशिवाय मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे हिंदी चित्रपटसृष्टीत देखील त्यांनी बेटी नंबर वन, बाल ब्रह्मचारी, खूबसूरत, सिंगम अशा अनेक चित्रपटांमध्ये एक मराठी अभिनेता म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत आपली अनोखी अशी ओळख निर्माण केली आणि अढळ स्थान निर्माण केलं. मराठी मनोरंजन सृष्टीला आपल्या अभिनयाच्या कलेने नवे जीवनदान देणाऱ्या अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मुंबई तरुण भारततर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या मनोरंजन सृष्टीतील या अजरामर कारकिर्दीला मानाचा मुजरा.